नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्याला वटपौर्णिमा पुजेसाठी काय काय साहित्य लागतं. तर हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला वडाच्या पूजेला जाण्या अगोदरच सर्व साहित्य एके जागी जमा करून ठेवायचं आहे किंवा आपल्याला वटपौर्णिमेची पूर्वतयारी करायची आहे. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे आपण एक ताट घेतलेलं आहे, तर यामध्ये आपण वटपौर्णिमेसाठी लागणारे जे पूजेचं साहित्य आहे ते ठेवून घेऊया. तर सर्वप्रथम इथे आपल्याला पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर असा तांब्या नसेल तर तुम्ही घरामध्ये जो रेग्युलर तांब्या वापरता तो सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण हळदी कुंकू घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला तुपाचं निरंजन किंवा तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तर हा जो दिवा आहे तो आपण नंतर पेटवून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी जे सुवासिनींचं वाण असतं ते घेतलेलं आहे. तर यामध्ये हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर आरसा, फणी, काळे मणी, त्याचबरोबर टिकली हे जे सर्व सुवासिनींचं साहित्य आहे ते घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला एका बंद पॅकेटमध्ये जनरल स्टोअरमध्ये भेटतं. त्याचबरोबर इथे मी 2 पानं घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 सुपारी घेतलेल्या आहेत. तर एक सुपारी आपण विड्यासाठी घेतलेली आहे आणि दुसरी सुपारी आपण नारळ गणपती म्हणून पूजणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला सूत घ्यायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुताला खूप महत्त्व दिलं जातं. सगळ्यात महत्त्व दिलं जातं ते सूत आणि आंबा या दोन गोष्टींना. जर तुमच्याकडे सूत नसेल तर तुम्ही साधी पांढरी दोऱ्याची रीळसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आंबा घेतलेला आहे. तर आंब्याला खूप महत्त्व दिलं जातं वटपौर्णिमेला. त्याचबरोबर प्रसादासाठी इथे आपण साखर घेतलेली आहे. तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य घेऊ शकता किंवा प्रसाद म्हणून घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचं पीस घ्यायचं आहे, ब्लाऊज पीस, आणि त्यावरती आपल्याला ओटीचं सामान घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी एका बंद पॅकेटमध्ये थोडेसे तांदूळ, त्याचबरोबर खारी, खोबरं, हळकुंड, बदाम हे जे सर्व साहित्य आहे ते एकत्र घेतलेले आहे. त्याचबरोबर 2 अगरबत्ती घेतलेल्या आहेत आणि बाजूला तुम्ही बघू शकता इथे मी 5 आंबे घेतलेले आहेत आणि थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठलेही 5 फळं घ्यायचे आहेत किंवा तुम्ही एकच फळ 5 वेळा घेऊ शकता. तर हे तांदूळ आणि हे फळ याने आपल्याला इतर ज्या सुवासिनी आलेल्या असतात त्यांची ओटी भरायची असते. तर इथे तुम्ही बघू शकता मी कुंडीमध्ये लावलेलं वडाचं रोपटं घेतलेलं आहे. तर याची आज आपल्याला पूजा करायची आहे.
तर अशा प्रकारे
आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे ते घेऊन घरामध्ये वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. कुंडीमध्ये रोप असेल तर, किंवा तुम्हाला बाहेर जाऊन पूजा करायची आहे तर घरामध्येच मी पूजा करणार असल्यामुळे हे जे वडाचं झाड आहे ते सुद्धा मी तुम्हाला या साहित्यामध्ये दाखवलेलं आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, याची तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.